ताई, आई गेली ग सकाळी असं म्हणून करिश्मा कपूर रडायला लागली. अगं काय बोलते तू हे? अगं मी आता निघालेच होते, मी रेल्वे स्टेशनवर येऊन थांबली या. अशी कशी गेली ग आई? अगं तुझं नाव घेऊन आणि तुझ्या वाटेला डोळे लावूनच तिने प्राण सोडले. करीना कपूरचं मन सुन्न झालं. तिला खूप रडायचे असते पण डोळ्यातून पाणीच येत नाही. मग तशीच ती घरी पोचते. नुसती मनाची घालमेल होत असते तिची. सैफ कामानिमित्त बाहेर गेला होता आणि ती आणि तिचा 5 वर्षाचा मुलगा तैमूर आज तिच्या आईला बघायला जाणार होते. तिने तिच्या नवऱ्याला फोन केला आणि म्हणाली, माझी आई गेली. अगं हे काय बोलत आहे करीना तू? खरंच. व करिश्माचा फोन आलता आताच. ती म्हणाली की आई सकाळीच गेली. मी तुला सांगितलं होतं तू जा म्हणून, तू माझं ऐकलं नाही. सैफ ओरडला, आता काय फायदा गेला किंवा नाही गेलं तरी, राहू दे, उरकून बस, येतोच लगेच. इकडे करीना विचार करू लागली, मी आधीच जायला पाहिजे होतं, माझं खूप चुकलं, आता काही पण केलं तरी ते व्यर्थ जाणार. आईची शेवटची भेट मात्र राहूनच गेली. बॅगेतल्या वस्तू मात्र मला आता वाकडे दाखवत होत्या. ज्या गोष्टी मी आईसाठी आणल्या होत्या आणि त्या वस्तू मी घेऊन जाणार होते आज. शेजारी असलेली तिचा मुलगा तैमूर रडत होता, आजी गेली म्हणून. पण करीना मात्र येड्यासारखी वागत होती. नवरा आला, त्याने खूप हाका मारल्या करीनाला, पण करीना तिच्या विचारात होती. तिला रडायचं होतं, खूप रडायचं होतं, पण डोळ्यातून अश्रूच येत नव्हते. मग तिच्या नवऱ्याने एक कानाखाली तिला मारली. ती शुद्धीवर आली आणि सैफच्या गळ्यात पडून रडू लागली. आणि ह्यावेळेस तिच्या अश्रू नवऱ्याला पाहून आले आणि म्हणू लागली की मी तुमचं ऐकलं नाही, तुम्ही मला गेल्या आठवड्यातच जा म्हणाला होता, पण मी तुमचं ऐकलं नाही म्हणून ती हंबरडा फोडू लागली. आता काय उपयोग बोलून, जे झालं ते झालं. नशिबात लिहिलेलं होतं की तुझी आणि तुझ्या आईची शेवटची भेट होणार नाही, ते घडलं. तू किती पण प्रयत्न केला असता परंतु तुझ्या आणि आईची गाठ पडलीच नसते, कारण नशिबाने लिहिलेलं असतं. अहो परवाच मला फोन आलता तिचा, मला म्हणत होती, करीना कधी येतेस ग, तू आली ना मग मी जायला मोकळी झाली बघ. मी तिला म्हणाली, आई अशी का बोलत आहे तो, तुला काय सुद्धा होणार नाही. तरी पण ती मला म्हणाली, करीना जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर ये बाळा, मला भेटायचं आहे तुला. माझे डोळे तुला पाहण्यासाठी फक्त तरसल्यात बघ, सगळं झालेत, फक्त तूच राहिली बघ. करीना मुंबईमध्ये राहत होती आणि तिची आई पुण्यात राहत होती. तिच्या नवऱ्याने आजच ट्रेनचे तिकीट करून दिलं होतं आणि ती आणि तिचा लहान मुलगा तैमूर तिच्या आईकडे जाणार होती. आणि त्याआधीच आई गेल्याची बातमी तिला समजली आणि अजून सांगायला लागली की मला आई म्हणाली की फार संसारात गुरफटले आहेस तू, तुझ्याकडे आईसाठी वेळ नाही, तुला खूप बघावंसं वाटतंय बघ, तुझ्याकडे साधा फोन करायसुद्धा वेळ नाही बाळा.
हा येते ग आई, मला पण समजतंय ग, पण मला इथं सगळं अरेंजमेंट केल्याशिवाय कसे येऊ सांग बर. तैमूरची पण परीक्षा सुरू आहे, त्याची परीक्षा झाली ना मी येईल. आणि तू नको काळजी करू, मी लवकर तुझ्यापाशी येणार बघ आई. हो चालायचंच ग, लेक सासरे गेले की तिची माहेरची माया पातळ होती बघ. सासर तिला आपलंसं होऊन जातं बघ, असंच असतं. नवी नाती जोडली की जुनी नाती विसरून जातात ग, जुन्या नात्याची किंमत कमी होती बघ. आई तू असं का बोलत आहे, मी कधी तुला विसरेल का ग? सासरमध्ये गुंतले आहे पण आई क्षणक्षणी मला माहेरची आणि माहेरच्या माणसाची आठवण येत असते. माहेर म्हणजे दुधाच्या सायसारखं असते मुलींसाठी, तुला तर माहीतच आहे आई. तरी पण तू मला असं का बोलतेस? तू सासरला रमली याचा मला अभिमान आहे बाळा, पण आईसाठी पण जरा वेळ काढ ग. तिला पण वाटतं की आपल्या लेकीने माझ्यापाशी 2-4 दिवस राहावं, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी लेकीचं माहेर पण करावं. सासरचं काम करताना हे पण ध्यानात ठेव बाळा की माहेरी तुझं कोणीतरी वाट बघत आहे याची जाणीव असावी बाळा. एकदा माणूस गेला ना परत कुठे गेला तरी तो माणूस परत दिसत नाही बाळा. माणूस आहे तोपर्यंत त्याची किंमत करावी आणि भेटून बोलून चालावं बाळा. आपल्या बायकांची कधी कामापासून सुटका कधीच होत नाही. जाऊ दे, मी आज आहे उद्या नाही हे काय सांगू शकत नाही बघ. फक्त एवढं सांगू शकते की तू माझ्यासमोर मी जिवंत आहे तोपर्यंत यावं आणि तुला करिश्माला आणि तुझ्या दादाला तिघांना एकत्र पाहून आनंदाने डोळे मिटायचे आहेत मला. असं बोलून आईने फोन ठेवून दिला बघा. ती तिच्या नवऱ्याला कळकळून सांगत रडत होती, पण ती अजून नवऱ्याला म्हणू लागली, आई का अशी मला बोलली असेल, तिला कळालं असेल का की मी 2 दिवसाने मरण पावणार आहे. मी पण आज येते उद्या येते करत करत महिना लावला बघा जायला. माझं चुकलंच बघा. माणसाची किंमत माणूस गेल्यावरच कळते हे मला आज समजले. डोंगराच्या आड गेलेला माणूस कधीच दिसत नाही बघा. आता मी कोणाला आई म्हणून हाक मारू? आणि या महिन्यात मी स्वतःहून कधी फोन पण केला नाही, तीच करायची. माझं फार चुकलं म्हणून ती रडायला लागली. आणि मी काल फोन केला आणि आईला म्हणाले, आई मी उद्याच्याला येणार आहे, आई येताना तुझ्यासाठी काय आणू मी? ती म्हणाली, करीना तू येताना काहीसुद्धा आणू नको, तो फक्त ये. तरी पण मी तिच्यासाठी तिला आवडणारं सगळं घेऊन ठेवलं बघा. तिच्यासाठी मी छान 3000ची साडीसुद्धा आणून ठेवली होती, पण मला काय माहीत या साडीचा उपयोग आता कशासाठी होणार आहे. आई काहीच नको म्हणली तरी पण मी आईसाठी सगळं काही खरेदी केलं बघा. मी जिच्यासाठी तयार करण्यासाठी 2-4 दिवस घालवले ते माझे वाया गेले. मी तिच्यासाठी लाडू करंजा सुद्धा बनवल्या होत्या, पण मला आता असं वाटतंय मी हे बनवण्यापेक्षा मी आईपाशी लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे होतं. आणि मी पण हा विचार केलता मनात की आता आईला घेऊनच येणार मी माझ्याकडे. जोपर्यंत ती चांगली ठणठणीत होत नाही तोपर्यंत मी तिला जाऊनच देणार नाही. तिला एवढंसुद्धा मी माझ्या मनात विचार करून ठेवला होता. आईला इकडं आणलं ना मग मस्तपैकी मी तिला खाऊ पिऊ घालीन आणि जे मी नवीन पदार्थ शिकले आहे ते सुद्धा करून खायला घालीन, हे सुद्धा मी माझ्या डोक्यात ठेवलं होतं. मस्तपैकी आईचं माहेर पण करू असं पण मी ठरवलं होतं. त्याची पण तयारी मी एका नोटबुकमध्ये लिहून ठेवली होती बघा. आई आल्यावर काय करायचं, कसं करायचं, काय आणायचं सगळं लिहून ठेवलं होतं. जिच्यासाठी मी एवढं केलं आणि तीच नाही, मी आता काय करू? आई म्हणाली होती तुम्हा तिघांना एकत्र पाहायचे आहे, म्हणून मी करिश्माला पण सांगितलं होतं की तो पण ये आईपाशी, मी पण येणार आहे. आणि ती जवळच होती म्हणून ती पण लगेच आली बघा आईपाशी. दादाला पण फोन करून सांगितला होता मी येणार आहे म्हणून, 2-4 दिवस सुट्टी घे म्हणून. तो पण तयार झाला. सगळं तयारी कशी करायची हे पण मी त्याला सांगून ठेवलं होतं. आम्ही तिघं मिळून खूप सेलिब्रेशन करणार होतं. असं आम्ही तिघं मिळून कधीच लग्न झाल्यापासून आलो नाही बघा. म्हटलं आईपाशी आनंदात सेलिब्रेशन करावे, पण सगळं व्यर्थ गेलं. आणि आईला रोज न चुकता फोन करीन आणि ती जर नाही माझ्यापाशी आली तर मी महिन्यातून एकदा का होईना तिला भेटायला जाणार, हे सुद्धा ठरलं होतं मी. तसं पण तुमची काही माझ्यावर बंधने नाहीत, त्यामुळे ते एक माझ्यासाठी चांगलं आहे. तुम्ही मला कायम साथ देत आला. तुम्हीच मला म्हणत होता तयारीचं सोड, पहिलं आईला बघायचा, तरी मी तुमचं ऐकलं नाही बघा. काय घ्यायचे राहिले नाही ना म्हणून विचार करत होती, तोवर करिश्माचा फोन आला आणि हे कळालं मला सगळं संपलं, खरंच आई गेली. मला उशीर झाला पोहोचायला. तुम्ही म्हणत होता अर्जंटमध्ये तिकीट काढून देतो जा म्हणून, पण मी म्हणाले 2 दिवस अगोदर जाण्यापेक्षा 2 दिवस तिथे गेल्यावर राहीन असा विचार केला मी. नक्की काय लागले माझ्या हाती, सगळं संपलं. आईला कळालं होतं वाटतं की ती जाणार आहे देवाघरी, त्यासाठीच मला ती एवढ्या पटकन बोलावत होती. आता काय देऊ तिला, सगळेच द्यायचे राहून गेले. आता मी गेले आणि नाही गेले तरी काय फरक पडणार आहे. माझं कायमचं माहेर पण संपलं. आई आहे म्हणून, माहेर आहे म्हणून मी वावरत होती, पण आता काहीच नाही तर कुठलं माहेर आणि कुठलं काय. आई नेहमी म्हणायची मला, करिश्मा कोणत्या कामाला किती महत्त्व द्यावे हे मला शिक म्हणत होती, कारण कोणती वेळ कशी येईल हे सांगता येणार नाही. आता कळलं आई, पण आई आता कळून काय उपयोग होणार आहे. नवरा उंबऱ्यापाशी जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, आपण जायला खूप उशीर केला, आधीच जायला पाहिजे होतं.
काय उपयोग दारात चारचाकी उभा असून, सगळेच द्यायचे राहून गेले. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा मला कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.